मंडळी, जय शाहू, जय जिजाऊ, जय ज्योती, जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र. बहुचर्चित ठाकरेंचा Dasara melava काल संपन्न झाला. हा मेळावा होऊ नये किंवा हा मेळावा याच्यावर अनेक प्रकारे टीकेचे बाण सोडण्याचा प्रयत्न अर्थातच भाजपा आणि विरोधकांकडून झाला. खरं तर ठाकरेंच्या मेळाव्याची तारीख जाहीर होणं आणि त्यावर चर्चा नाही झाली तर नवलच. पण यावर्षी मराठवाड्यातल्या पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर हा मेळावा होऊ नये असं भाजपमधले काही लोक कोल्हेकुई करत होते. पण तुमच्या एक लक्षात आलं का की भाजपमधले हे लोक जेव्हा ठाकरेंचा मेळावा होऊ नये असं म्हणत होते तेव्हा हेच लोक जो नेस्कोमध्ये शिंदेंचा इव्हेंट होणार होता त्यावर चकार शब्दाने बोलत नव्हते. भगवानगडावरही एक मेळावा होता Pankaja मुंडेंचा, त्याच्यावरही ते बोलत नव्हते. नारायणगडावर पण एक मेळावा होता, त्यावरही ते बोलत नव्हते. सगळ्यात महत्त्वाचं की RSSचा Dasara melava जो दरवर्षी होतो आणि ज्याची फार मीडियामध्ये जोरशोरसे चर्चा असते, तर या दसरा मेळाव्याला रद्द करण्याची भाषा एकही भाजपचा माणूस करत नव्हता, किंबहुना तशी हिंमत त्यांच्यामध्ये नव्हती. मग जर RSSचा Dasara melava रद्द करण्यासंबंधी बोलत नाहीत, शिंदे किंवा Pankaja मुंडेंच्या दसरा मेळाव्यावर ही लोकं बोलत नाहीत, तर ठाकरेंचा मेळावाच रद्द करण्यासंदर्भात ती माणसं का बोलतात? याचं अत्यंत सरळ आणि सुस्पष्ट उत्तर हे आहे की या सगळ्यांच्यासाठी एक माहीत आहे, भाजपला हे पक्कं माहिती आहे की या महाराष्ट्रातली 18 पगड जातीची माणसं, या महाराष्ट्रातला बहुजन समाज जो वंदनीय बाळासाहेबांवर आणि ठाकरे या तीन अक्षरी शब्दांवर जीव तोडून प्रेम करतो, ज्याला शिवसेना ज्याच्या नसानसात भिनलेली आहे, त्या प्रत्येकाला हे पक्कं माहीत आहे की हा Dasara melava ही एका अर्थाने नुसता मेळावा नाही, म्हणजे जसा शिंदेंनी इव्हेंट केला त्या पद्धतीने नाही, तर हा Dasara melava म्हणजे प्रबोधनकार ठाकरे आणि वंदनीय बाळासाहेब यांनी घालून दिलेली एक सामाजिक आणि सांस्कृतिक वहिवाट आहे. त्यामुळे ह्या वहिवाटीचं काय करायचं, तर ही वहिवाट चालू राहिली पाहिजे, फक्त ती थोड्या वेगळ्या पद्धतीने करूया, अजून त्याच्यात किती साधेपणा आणता येईल यावर विचार करूया असं ठरलं. आणि कालचा हा मेळावा संपन्न होत असताना जेव्हा उपस्थित नेत्यांपैकी म्हणजे सगळेच्या सगळे नेते बघा तुम्ही, की 70 वर्षाचे अनंत गीते काका असतील, ज्येष्ठ नेते चंद्रकांतजी खैरे साहेब असतील, अनिल भाऊ देसाई, अनिल परबजी, सचिन भाऊ अहिर असतील, ही सगळी मंडळी हा मेळावा निर्विघ्नपणे पार पडावा यासाठी जीवाचं रान करत होती. हे सगळे लोक Paus डोक्यावर घेत होते आणि या मेळाव्याला गर्दी जमेल की नाही, मेळाव्याला कशी काय गर्दी जमू शकते, आता तर या मेळाव्यामध्ये लोक येऊच शकत नाहीत, मैदानात प्रचंड पाणी साचलेलं आहे, चिखल साचलेला आहे, अशा बातम्यांच्या जे रतीब चाललेले होते यावरून अशी शंका यायला वाव होता की जणू काही हे ठरवून चाललंय का की मैदानात प्रचंड पाणी आहे, चिखल आहे, म्हणजे इकडे मैदानाकडे कुणी फिरकलंच नाही पाहिजे अशी मानसिकता तयार करण्याचा जणू सगळ्यांनी एक प्रयत्न चालवलेला होता. पण या प्रयत्नांना हाणून पाडणं आणि ठाकरेंच्या मेळाव्यात विचारांचं सोनं लुटायला जायचंच हा अट्टाहास करणं हा शिवसैनिकांचा जो नेहमीचा बाणा तो याही वर्षी होता. 5 वाजता बघता बघता मैदान भरायला सुरुवात झाली. 6, 6:30ला याल तर तुमच्यासह, न याल तर तुमच्याशिवाय हा बाणा उराशी बाळगून मेळावा सुरू झाला आणि बघता बघता मैदान माणसांनी फुलायला लागलं. खालची जी सगळी गर्दी होती ती गर्दी जर बघितली तर अनेक ठिकाणी लोक छत्र्या घेऊन उभी होती, रेनकोट, ज्याला जसं जमेल ज्या पद्धतीने जमेल त्या पद्धतीने लोक मैदानात उभे होते. अनेक मीडिया कॅमेरे ठाकरे आता पावसात भाषण करतील का त्यांना टिपण्यासाठी होते. आता अशा प्रसंगी भाषणं कुणी करायची? खरं तर नेते भास्करदादा जाधव असतील, आदित्यदादा असतील, अनिल परबजी असतील, सुभाष देसाई साहेब असतील, या सगळ्यांच्या सोबत माझं भाषण असेल, ही सगळी भाषणं लोकांना अपेक्षित असतात. परंतु कोसळत्या पावसाचा अंदाज बघता आणि मैदानातल्या शिवसैनिकांचे त्यांना होणारा त्रास बघता इथे एक आणि एकच प्रमुख भाषण होईल ह्याचं आधीच नियोजन व्यवस्थित केलं गेलं आणि यानुसार भाषणाला सुरुवात झाली. उद्धव साहेब बोलायला उभे राहिले. जमलेल्या माझ्या तमाम अशी त्यांची नेहमीची सुरुवात आणि टाळ्यांचा प्रचंड कडकडाट. उद्धव साहेबांचं एकूण भाषण चालू असताना जर आपण नीट काळजीपूर्वक बघितलं असेल तर दोनही भाषणांमधला तुम्हाला एक फरक जाणवेल. एकीकडे नेस्कोमध्ये जो काही इव्हेंट चालू होता त्या इव्हेंटमधली जर भाषणं तुम्ही बघितली तर ती फक्त आणि फक्त ठाकरेंना केंद्रस्थानी म्हणून भाषणं केली जात होती. ठाकरेंवर टीका करायची, ठाकरेंना लक्ष करायचं, ठाकरेंच्याबद्दल फक्त बोलत राहायचं, कारण अडचणी आहेत ना त्यांच्या सगळ्यांच्या की ते कशावर, आपण कशावर बोललं पाहिजे. बघा, म्हणजे रामदास कदमांच्या सारख्या माणसाला आत्ताही ठाकरेंवर बोलावं लागते. बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेऊन आपलं भाषण कसं अधिक माध्यम केंद्री करता येईल यासाठी त्यांची धडपड चालू असते. मुळात कदमांचा प्रॉब्लेम असा की कदमांना आत्ता कोकणामध्ये काही स्कोपच राहिलेला नाही आहे. हळूहळू हळूहळू सगळीकडून उदय सामंतांनी आपले अजस्त्र बाहू पसरलेले आहेत. उद्याला उदय सामंत उपमुख्यमंत्री पदाची महत्त्वाकांक्षा बाळगून आहे ते कुणालाही लपलेलं नाही आहे. आणि उदय सामंत कधीही जर भाजपने ऑफर केलीच तर Eknath शिंदेंना डिच करत ते भाजपमध्ये मर्ज होऊ शकतात किंवा शिंदेंचा एक मोठा गट घेऊन ते भाजपकडे जाऊ शकतात, हेही आता सर्वदित आहे. त्यामुळे उदय सामंत कालच्या भाषणात काही बोलत नव्हते. काल भाषणात टीका करायची गरज कुणाला पडली? रामदास कदमांना. कारण कदमांना सांगायचं होतं की मी तुमच्यासाठी किती महत्त्वाचा आहे, मी कसा रिलेव्हंट आहे, मी कसा शिंदेंचा वफादार आहे. सगळी बार्किंग ब्रिगेड जमा झाली, प्रत्येकाने आपापल्या परीने बोलायला सुरुवात केली. कदमांचं तर तुम्ही बघितलं की ते नेहमी काय पद्धतीने बोलतात. याही वेळेला त्यांनी बेसेरपैर की बातें सुरू केली. ऐकणाऱ्या कुणालाही प्रश्न पडेल की कदमांना जर एवढं वाटत होतं तर मग कदम इतके दिवस शांत का बसले? कदमांनी मग महाविकास आघाडीच्या काळात हे सगळी मंत्रिपदं का भोगली? त्याच्या आधीही कदमांनी मंत्रिपदं का भोगली? कदमांनी एकदाही आवाज का बरं काढला नाही? कदमांना आत्ता त्या सगळ्या गोष्टींची गरज का पडली? तीच गोष्ट गुलाब पाटलांची चढाओढ लागली होती. मी जास्त चांगला बार्किंग ब्रिगेडचा माणूस आहे की तुम्ही चांगले आहात, अशा खरं तर म्हणजे माणूस म्हणावा का नाही असो, तर अशी सगळी ही चढावड चालली होती. पण त्याच वेळेला एकमेव भाषण जे शिवतीर्थावर झालं, त्या भाषणामध्ये जी मांडणी होती उद्धव साहेबांची, ती काय मुद्देसूद मांडणी होती की त्यांनी अगदी सुरुवातीलाच मराठवाड्यातल्या दुष्काळग्रस्त शेतकरी, या शेतकऱ्यांचे होणारे हाल, या शेतकऱ्यांच्यासाठी शासनाने मदत जाहीर करावी, शासनाने ओला दुष्काळ जाहीर करावा, यासाठीची केलेली मांडणी किंवा या संबंधाने गरज पडल्यास आम्ही मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या सोबत आहोत आणि आम्ही रस्त्यावर उतरून आम्ही आंदोलनाचा पवित्रा घेऊ, ही केलेली त्यांची मांडणी ही फार महत्त्वपूर्ण होती. Uddhav Thackeray यांच्या भाषणामध्ये त्यांनी सोनम वांगचूकचा मुद्दा घेणं हा मुद्दा या भाषणाला राष्ट्रीय पातळीची उंची देणारा होता की सोनम वांगचूक सारखा शास्त्रज्ञ कालपर्यंत तुम्हाला बरा वाटत होता आणि सोनम वांगचूक जर आज Pakistan ला एका आंतरराष्ट्रीय परिषदेत गेले म्हणून ते देशद्रोही आहेत असा तुम्ही जावई शोध लावणार असाल तर मग कुणालाही न कळवता आमंत्रणाशिवाय नवाज शरीफच्या वाढदिवसाचा केक खायला गेलेल्या मोदींना काय म्हणावं, हा बिनतोड सवाल. किंवा अगदी त्याच वेळेला इतकं जर तुम्हाला Pakistan ची ॲलर्जीच असेल तर ज्या Pakistan च्या आतंकवाद्यांनी धर्म विचारून एकेकाला त्याचा धर्म विचारून आणि तो धर्म Hindu आहे म्हटल्यावर त्याला गोळ्या घातल्या, अशी मांडणी भाजपा आणि माध्यमं करत असतील आणि 26 Hindu Pahalgam मध्ये जर मारले गेले असतील तर ज्यांनी आमचे 26 लोक मारले त्यांच्याच सोबत आम्ही Cricket खेळायला जाणं ही देशभक्ती कशी? एकीकडे बाप Amit Shah देशभक्तीचा पाठ लोकांना शिकवण्याचा प्रयत्न करतोय आणि दुसरीकडे पोरगा Jay shah मात्र आपलं व्यावसायिक उखळ पांढरं करण्याचा प्रयत्न करतोय. ऐसा कैसे चलेगा दादा? एकीकडे Pahalgam च्या नंतरच्या भारत Pakistan संघर्षामध्ये ज्या सोफिया कुरेशींनी भारतीय सैन्याची कमान सांभाळलेली होती त्यांच्याबद्दल अत्यंत अश्लाघ्य टिप्पणी करणारा भाजप आणि दुसरीकडे बिल्किस बानोच्या बलात्काऱ्यांना मिठाई भरवणारा आणि त्यांची मिरवणूक काढणारा भाजप हा खरंच मूल्याधिष्ठित पक्ष आहे का? किंबहुना भाजपाने आपली सगळी मूल्य हरवलेली आहेत. या सगळ्या मूल्यांना बासनात गुंडाळून भाजपा अमिबासारखी जिथे स्वार्थ असेल त्या दिशेने हात पसरायचा आणि जिकडचा स्वार्थ संपलाय तिकडे तू पाय आखडत घ्यायचे, ही मांडणी अफलातून मांडणी होती. या सगळ्या भाषणामध्ये मला काय आवडलं माहिती आहे का? मला सगळ्यात जास्त जे आवडलं ते हे की संपूर्ण भाषणामध्ये उद्धव साहेबांनी कुठेही Eknath शिंदेंचा उल्लेख केला नाही. एका अर्थाने Eknath शिंदेंचा उल्लेख न करणं म्हणजे भारतीय राजकारणाच्या पटलावर आत्ता Eknath शिंदेंचा रिलॅव्हन्स राहिलेला नाही. किंबहुना एकनाथ शिंदेला आम्ही आणि आमचे सगळे नेते, पदाधिकारी, शिवसैनिक खिजगिंतीतही धरत नाही, हे स्पष्टपणे काल त्यांच्या भाषणातनं दिसत होतं. जेव्हा एकीकडे शिंदेंच्या इव्हेंटमध्ये प्रत्येकजण ठाकरेंवर तुटून पडत होता, कारण त्यातनंही दिसत होतं की महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं आव्हान ठाकरे आहे. अगदी त्याच वेळेला ठाकरेंच्या मेळाव्यात, ठाकरेंच्या भाषणात मात्र शिंदेंचा श सुद्धा उच्चारला गेला नाही. यावरनं शिंदे आणि शिंदेंच्या बार्किंग ब्रिगेडची नेमकी काय लायकी आहे ती लायकी फार व्यवस्थितपणे दाखवली गेली.
आता हे सगळं एकूण जर चित्र आपण बघितलं, ही जर आपण एकूण सगळी मांडणी बघितली तर ज्या पद्धतीने म्हणजे भाषण 25 ते 30 मिनिटं झालं आणि 30 मिनिटानंतर उद्धव साहेब म्हणतात की अरे आता तुम्ही पावसात किती दिवस वेळ भिजणार आहात, मला काळजी आहे, जाऊ दे, मी माझं भाषण आटोपतं घेतो. आणि तेव्हा सगळ्या शिवतीर्थामधून लोकांचा जो आवाज येत होता की साहेब बोला बोला, अजून बोला, आम्ही तुमचं भाषण ऐकायला आलेलो आहोत. एकही माणूस तसूभरही न हलता जीवाचा कान करून संपूर्णतः पावसामध्ये निथळत होता, पण तरीही जागचा हलत नव्हता आणि उद्धव साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी संपूर्ण शिवतीर्थावर जयघोषाचे नारे देत होता. अगदी त्याच वेळेला नेस्कोमध्ये मात्र रोजंदारीवर आलेली माणसं शिंदेंचं भाषण चालू असतानाच हॉल सोडून निघून जात होती. अख्खा हॉल रिकामा होत होता आणि ते भाषण ऐकायला रोजंदारीच्या लोकांनी भाडोत्री गर्दी जी जमवली होती त्या गर्दीने थांबावं म्हणून नेस्कोचे गेट बंद करण्यासाठी त्यांचे पुढारी धावत होते. इथेच एक उत्तर मिळत होतं की खरी शिवसेना कोणाची? महाराष्ट्रात अजूनही लोकांच्या काळजात, लोकांच्या काळीज कप्प्यात नाव कुणाचं आहे? ते नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं. एक चांगला श्रोता म्हणून आणि महाराष्ट्रातला एक सजग नागरिक म्हणून मला कालचं भाषण सर्वार्थाने ज्या पद्धतीने सगळे राष्ट्रीय पातळीवरचे म्हणजे GST असेल, टेरिफ असेल, सोनम वांगचूक असेल, सोफिया कुरेशी असेल, Pahalgam असेल, Cricket असेल, हे सगळे मुद्दे ज्या पद्धतीने हाताळले गेले माझ्यासाठी आणि महाराष्ट्रातल्या माझ्यासारख्या अनेक चोखंदळ श्रोत्यांच्यासाठी खऱ्या अर्थानं विचारांचं सोनं लुटण्याची संधी म्हणजे कालचा Dasara melava होता. तुम्हाला नेमकं काय वाटतंय नक्की सांगा, मला आवडेल तुमच्यासुद्धा प्रतिक्रिया समजून घ्यायला. आणि हो, दसरा मेळाव्यात तुम्हाला अजून काय ऐकायला आवडेल किंवा आवडतं, तुमच्या अपेक्षा नेमक्या काय आहेत हेही तुमच्याकडून ऐकायला मला नक्की आवडेल. थांबते, रजा घेते.